और एक तरफ मेरा भीम था, खिलाफ सारी दुनिया थी, धर्म के नाम पर चलने वालों की ये गद्दारी थी. अरे दुश्मन भी मेरे भीम का कुछ न बिगाड़ सके, क्योंकि कलम मेरे भीम के दुश्मन के तलवार से भारी थी. कर गुजर गए वो मेरे भीम थे, दुनिया को जगाने वाले मेरे भीम थे. हमने तो इतिहास पढ़ा है यारो, इतिहास को बनाने वाले मेरे भीम थे. सर ऊंचा उठाकर जीना सिखाया मेरे भीम ने, शिक्षा का महत्व सिखलाया मेरे भीम ने, अन्याय के खिलाफ लड़ना सिखाया मेरे भीम ने. आज मैं बहुत ऊंचा उठा हूं, मुझे ऊंचा उठाया है मेरे भीम ने, मुझे ऊंचा उठाया है मेरे भीम ने. अरे दिल्लीचं दालन खुलं केलं माझ्या भीमानं.
माय जगात त्याच्या नावाची नोंद लिहून आली, अशी मोठी भीम साहेबांना कामगिरी केली, तर कुणी नाही केलं. कुणी नाही केलं, अरे कुणी नाही केलं भलं माय, नाही केलं, नाही केलं भलं माय, नाही केलं, या दिल्लीचं दालन फुलं माय, नाही केलं. तर आपण जरा थांबूया एक मिनिट. पाऊस आला.
तर आता तुम्ही इथे सर्व जे बसलेले आहात, आपण सर्व जो मोकळा श्वास घेतो आहे, खातो तो घास आणि घेतो तो श्वास, तो आपल्या जन्मदात्या आपल्या बापामुळे. आणि हे तुम्हाला जर मान्य असेल तर श्रीदादा गातील, त्यानंतर फक्त तुम्हाला ते मान्य करायचं आणि म्हणायचं आहे की भीमाने केलं. कारण हे जर केलं हे तुम्हाला मान्य असेल तर म्हणायचं आहे की भीमाने केलं. ठीक आहे.
गाण्याच्या सुरुवातीला आमच्या शिरताई आंबेडकर यांच्याकडून आम्हाला श्रमदान आलेलं आहे. मी गाणं कंप्लीट नाही करणार आहे, तुमचा आवाज मला जोरात पाहिजे. कुणी नाही केलं भलं माय, वाजू नका. कोणी नाही केलं भलं माय. हे बा अजून थोडं सगळं जेवण आला का? एकदा जरा बोलतो बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो जोर आहे तो गाण्यात पण ठेवा. कोणी नाही केलं भलं माय, नाही केलं भलं माय, त्या दिल्लीचं दालन फुलवा आणि कोणी नाही केलं भलं माय, आणि दिल्लीचं दालन फुलवा.
तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, अशा लाखाने राम खावं, अशा लाखाने राम खावं. असं सभेमंदी, असं सभेमंदी, असं सभेमंदी भाषण नाही केलं भलवं, त्या दिल्लीचं दालन फुलवं.
नामकरण हे, नामकरण हे, नामकरण हे नववा नाही केलं, कोणी नाही केलं भलव केलं, त्या दालन पुलवा केलं, कोणी नाही केलं भलव त्या दालन पुलवा मग कोणी नाही केलं भलव
कार्यक्रम मस्त रंगात आलाय ना? सगळ्या माता भगिनी उत्साहात हा कार्यक्रम बघतायत आणि मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी मैत्रिणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. खरं म्हणजे तुमचा आम्हाला अभिमान वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्यासाठी महान कार्य करून ठेवलेलं आहे त्या कार्याला तोड नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, अभिमानानं एकच मार्गदाता बाबासाहेब, एकच मुक्तीदाता बाबासाहेब, एकच नेता बाबासाहेब आणि एकच साहेब बाबासाहेब. बाबा तुम्हीच आमची आन बान शान आणि स्वाभिमान, तुमच्यासाठी जीवाचं दान. कारण आभाळाची साथ आहे, अंधाराची रात आहे, मोडीन पण वाकणार नाही, महाराची जात आहे, कारण पाठीवर फक्त बाबासाहेबांचा हात आहे.